मंदिराच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, हे hiranyakeshi mandir सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते. सुंदर निसर्ग इथं पाहायला मिळायला लागलाय, खरंच अप्रतिम. उनको दृष्टांत हुआ, कांडिल्य करके एक ऋषि थे, उनका दृष्टांत हुआ उन्हें कि यहाँ पे आंबोली के पावसाळ्यात आंबोली घाट म्हणजे एक वेगळं सौंदर्य पाहायला मिळते आपल्याला इकडं. त्यामुळे बरीचशी लोक आंबोलीला येतातच. आणि आता आपण हिरण्यकेशीला निघालोय तर इकडं पण बरेचसे डोंगर वगैरे, आंबोलीचा हा एक भाग आहे, त्यामुळं इकडं पण सेमच वातावरण आहे. तुम्ही बघू शकताय माझ्यासमोर डोंगर, झाडी, रस्ता पण अरुंद, सगळे हिरवगार आणि पाऊस पण जोरदार चालू आहे. मित्रांनो, आंबोली घाट म्हटल्यावर जोरदार पाऊस असतो इकडे, तुम्ही बघू शकताय मोठ्या प्रमाणात पाऊस लागायला लागलाय. तुम्ही पावसाळ्यात जर इकडे यायचं प्लॅन करत असाल तर सांभाळून या, कारण बरेचसे चढ पण आहेत, रस्ता पण अरुंद आहे आणि रस्ता पण एवढा चांगला नाही, खराब आहे, खड्डे वगैरे आहेत, त्यामुळं गाडी पण सांभाळून चालवावी लागते. त्यामुळे येणार असाल तर गाडी सांभाळून चालवा. हा बघू शकताय रस्ता, तर रस्ता बराचसा खराब आहे, त्यामुळे अरे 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 गाडीच आमची चढना झाली इथं. हा हा चढली चढलेली आहे ही गाडी. मित्रांनो, हिरण्यकेशी मंदिरच्या पार्किंग मध्ये आपण आता आलोय. आता इथून खाली मंदिराला जायचं आहे आणि समोरच आपल्याला इथे गाडी पार्क करायला लागणार आहे आता.
बरेचसे बरेचसे पर्यटक इथं आलेले आहेत. आपण आता गाडी आपली इथं पार्क करतोय. मित्रांनो, कपडे चेंज करायला लागले कारण तिथे गेला भिजायलाच होणार आहे. रेनकोट घालूया म्हणजे मोबाईल वगैरे आपल्याला कव्हर करता येईल. बरंचसं इथं पार्किंग आहे. तुम्ही जर इथं मंदिराला आला, पार्किंगची सोय बरीचशी मिळते आपल्याला इथे. आणि येताना रोड थोडा अरुंद आहे आणि रस्ता पण खराब असल्यामुळे सांभाळून या. आणि आल्यानंतर एक महत्वाची सूचना, आणि इथं आल्यानंतर वाईट वाटतंय, तुम्ही आजूबाजूला बघत असाल हा कचरा किती केलाय, पूर्ण पार्किंगच्या साईडनं कचरा केलाय आणि बरेचसे पर्यटक इथे येतात. आणि हा कचरा प्लीज मित्रांनो, तुम्ही आला तर तुम्ही तरी इथं कचरा करू नका, आपला कचरा आपल्या सोबत घेऊन जावा. आणि आपण सगळ्यांनीच हे जे धार्मिक स्थान आहे त्याची स्वच्छता आपण सर्वांनी राखली पाहिजे. आणि कृपा करून येत असाल तर असा कचरा करू नका. चला तर मंदिराच्या दिशेने जाऊया. मित्रांनो, ओढा आहे खाली वरून आलेला आणि या ओढ्यावर छोटासा पूल केला आहे आणि या पुलावरून आपल्याला आता पुढे जायचं आहे. आणि हा पाथ पण खूपच जबरदस्त केला मित्रांनो, बघू शकताय ब्लॉक वगैरे घालून एकदम प्रॉपर पाथ केला. आणि बरेचसे पर्यटक इथे येतात, त्यामुळे शेवाळा पण धरलेला नाही, त्यामुळे बिंदास बिंदास तुम्ही इथून चालू शकताय. दोन्ही बाजूला बघू शकताय पूर्ण जंगल आणि मधूनच हा पाथ केलाय, त्यामुळे एवढा जबरदस्त आणि एवढं सुंदर निसर्ग इथं पाहायला मिळायला लागलाय, खरंच अप्रतिम. मित्रांनो, आंबोली घाट म्हणजे पाऊस म्हणजे जूनला चालू झाला, कंटिन्यू पाऊस लागतो इथं आणि भरपूर पाऊस असतोय, त्यामुळं धुकं पण बरंचसं आहे इथं आणि त्यामुळं वातावरण एकदम जबरदस्त झाले. हे hiranyakeshi mandir सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येते आणि आंबोली आंबोलीमध्ये आंबोली या गावामध्ये. आणि एवढं सुंदर इथं पर्यटन महामंडळानं डेव्हलप केलं आहे मंदिर आणि खूप सुंदर आणि खूप छान डेव्हलप केले. ते एवढंच आहे की लोकांनी स्वच्छता ठेवलेली नाही इथे, कचरा बॉटल्स हे टाकले, त्यामुळेच खूप वाईट वाटतंय. बाकी पर्यटन महामंडळानं बरंचसं छान डेव्हलप केलं हे.
मित्रांनो, हे जे समोर घर आहे ते त्या काळात बांधलेलं आहे ज्यावेळी ते यायला रस्ता पण नव्हता आणि या घराची दगडं डोक्यावरून इथं आणली आहेत. आणि हे बांधकाम चुना आणि गूळ वापरून केले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे घर त्यावेळी कामगारांना चहा आणि पोटभर जेवण देऊन बांधून घेतले, कारण त्यावेळी मजुरी वगैरे असा काय प्रकारच नव्हता. आणि हे घर अजून पण बघा कसं दिमागात उभं आहे. मित्रांनो, हिरण्यकेशी मंदिराचा इतिहास खूपच छान आणि इंटरेस्टिंग आहे. तर तो नेमका काय आहे ते आपण जाणून घेऊयात. वेंगुर्ला तालुक्यातील एक पेंडसे भटजी म्हणून होते. त्यांचा मसाल्याचा व्यवसाय होता आणि ते एकोणीसशे अडतीसला भारत पाकिस्तान बॉर्डरवर कराचीला मसाला विकण्यासाठी गेले होते. तेथे त्यांचा धंदा चालेना. अशावेळी कांडिल्य नावाच्या ऋषींनी त्यांना स्वप्नात येऊन दृष्टांत दिला आणि सांगितले की आंबोलीला पूर्व दिशेला जा, तिथे शंकराचं स्वयंभू ठिकाण आहे, ते शोधून काढ आणि त्याची सेवा कर. त्या काळात ब्याण्णव वर्षापूर्वी आंबोलीतील लोकांना पण माहीत नव्हते की इथं काय आहे. अशा वेळी त्यांनी शोध काढत काढत झाडं तोडून पायवाट तयार केली. त्यावेळी हे देवस्थान खडकात होते आणि स्वयंभू पिंडी खाली होती. अशा वेळी ते इथे आले आणि रोज पहाटे उठून पूजा अर्चा चालू केली. असं करता करता त्यांनी जवळजवळ एकोणीसशे अडतीस ते एकोणीसशे पंच्याहत्तर अशी सदतीस वर्ष सेवा केली. आणि त्या ऋषींनी या मंदिराला नाव दिले हिरण्य म्हणजे सोनं आणि केशी म्हणजे केस. या देवी पार्वती मातेला सोनेरी केस असलेली देवी अशी पार्वती मातेला उपमा दिली आणि तिचं नाव या नदीला दिले आणि ही hiranyakeshi नदी इथूनच उगम पावली आणि पुढे ती रामतीर्थला जाते आणि तिथे या नदीचं पात्र मोठं होतं आणि मग पुढे ती गडहिंग्लज संकेश्वर करत करत पंचगंगेला जाऊन मिळते. असं आहे या नदीचं वैशिष्ट्य.
ही देवी हे पार्वतीचा अवतार आहे.
ती देवी.
हो, ही देवी.
हा, ओके.
आणि स्वयंभू गणपती. आता खूप भरपूर वर्ष झाली या, म्हणजे दो दोन चार पिढ्या गेल्या या याच्यावर.
हे म्हणजे हे जे हे आहे ते पूर्वीपासूनच आहे.
पूर्वीपासूनच आहे. आता म्हणजे त्याच्यावर एक शंभर वर्ष ओलडून गेली सोडा. आता हे आम्ही नवीन बांधकाम केलं, म्हणजे मंदिर नाही, परत ही स्थापना नवीन केली.
ओके, म्हणजे ती स्वयंभू जे पिंड आहे ती
ती पण जुनीच आहे, पहिल्या पहिल्यापासूनच आहे.
ही जुनी आहे. आणि हे गणपतीचं
गणपती आता नवीन नवीन स्थापना केली, हे परत हे हे केलं.
नवीन स्थापना केली, पार्वती आणि गणपती नवीन स्थापना केली आणि नंदी पहिलेच आहे.
हा आणि हा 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 म्हणजे पार्वती पण ते पहिलेच आहे, पण आता सगळं नवीन स्थापना केली.
ओके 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 म्हणजे जीर्णोद्धार केला,
हो हो परत आणि परत हे मंदिर बांधलं. पहिले एवढंच होतं बघा, दगडच होतं.
म्हणजे पहिले दगडच होते फक्त.
हा,
ते म्हणजे हे पूर्वीपासूनच आहे,
पूर्वीपासून आहे, भरपूर वर्ष झाले त्याला, अशी कित्येक वर्ष झाले त्या पाण्याचा उगम आहे.
म्हणजे बारा महिने पाणी असतं.
बारा महिने वर्ष बारा महिने उन्हाळ्यात जरा कमी असतं, पण आता पावसाळ्यात ना, आता पाऊस कमी आहे ना, तर हे सगळं पाणी असतं, सगळं एवढं पाणी असतं, म्हणजे या नंदी वगैरे सगळं
हे एवढं भरतंय पावसाळ्यात,
एवढं एवढं हे एवढं भरतं, नंदीपासून सगळं भरतं. आणि म्हणजे तिकडे गुफा आहे त्याच्यामध्ये, हा त्याच्यामध्ये कुंड आहे, सात कुंड आहे.
ते जाता येईल बघायला.
नाही, उन्हाळ्यात वगैरे जात आहे.
थोडंसं आज जाऊन दिसतंय काय?
होय होय,
दिसतंय ना? Thank you.
चला लावा लावा अगरबत्ती लावा.
मित्रांनो, मंदिराची आपण माहिती घेतलेली आहे इथले जे भटजी आहेत त्यांच्याकडनं. आणि हे साईडला बघू शकता, इथं माझ्या पाठीमागे इथे कुंड आहेत, या गुहेमध्ये सात कुंड आहेत. ते आपण आता दिसतात काय बघूया. उन्हाळ्यामध्ये दिसतात पण पावसाळ्यामध्ये जात नाहीत लोक आतमध्ये, तरी पण आपण आतमध्ये जाऊन बघूया. जरा आतमध्ये अंधार असल्यामुळे काय दिसेना झाले.
टॉर्च लावून बघूया.
म्हणजे आतमध्ये गुहा आहे आणि इथे सात कुंड आहेत, हे बघू शकताय. पूर्वीचे पाषाण पण इथं बघायला मिळतात. इथे हे नंदीचं मुख पण आहे. मित्रांनो, जसं पाडगावमध्ये सिद्ध गुहा म्हणून एक गुहा आहे आणि म्हणजे आमच्या गावामध्येच, आणि त्या गुहेसारखंच हे ते हिरण्यकेशीच्या साईडला जी गुहा आहे तिथून आतमध्ये आल्यावर सेम तशी सगळी दगड इथं बघायला मिळतात, सेम तशाच गुहा आपल्याला इथं बघायला मिळतात पूर्ण. आणि आतमध्ये वटवाघळा असल्यामुळे आपल्याला अजून आतमध्ये जाता येणार नाही आणि पावसाळा असल्यामुळे रिस्क पण आहे. तरी पण आपण जे कुंड आहे ते अजून आतमध्ये आहेत आणि ते बघायचं म्हणून आपण आलोय. हे बघू शकताय, माझ्या वरतीच बरीचशी वटवाघळं आहे इथे, तुम्हाला दाखवतो. हे बघू शकताय.
तिथून पुढं कुंड आहेत सगळी. तो वट वगैरे असल्यामुळे आपल्याला जाता येणार नाही तिथे. तरी बघू शकताय पूर्ण लाल दगड. श्रवण साहेब आपल्यासोबत आहेत. चला तर मित्रांनो जाऊया बाहेर. मित्रांनो बघू शकताय झाडाचं पाळ मूळ हे असं दगडात ना एवढ्या खाली आलंय.
आतमध्ये कुंड आहे, माहिती म्हणजे तसं नाही, सात कुंड आहेत आतमध्ये, सात कुंड आहेत आतमध्ये.
हा
आणि उन्हाळ्यातच जात येते, आता नाही.
म्हणजे पाणी कुंडात तुंबलेलं असते.
होय होय होय, आता गोळ्यातून पाणी येतं की, पाऊस जास्त झाला हो, गोळ्यातून पाणी येतं.
हा हा हा. लय आता का?
हो लय आतो आतमध्ये.
आम्ही गेलो तिथपर्यंत, ते वट वगैरे असल्यामुळे परत आलो पाठीमागे.
नाही नाही, वट वगैरे आहे होय. आणि आतमध्ये कसं उन्हाळ्यात येतं, ते उन्हाळ्यात आता येतं,
कुठं इथनं जायचं
ओके ओके.
आता नाही.
गुहेत कुठं इकडून जायचं?
हा इथं इथं
आता नाही जाऊन चालणार आहे नाही,
आता इथं थोडं सगळं चालतंय, पण आतमध्ये पाणी आहे की हो.
थोडस जाऊ शकतोय.
भरपूर पाणी आहे.
हो गुहेतूनच पाणी येतं, हे सगळं खणून गेलं बघा, पाण्यानेच खणतं ते. आता दोन दिवस पाऊस चालू झाला ना की पावसात चालू जातो.
मग इकडून पाणी परत यायला लागते का?
होय होय होय, इकडून पुरं पाणी येतं बरं गुहेतून, पाण्यानेच गेलं सगळं. दरवर्षी आम्ही बनवतो.
अच्छा.
महाशिवरात्रीला इथं मोठी जत्रा भरते, सगळं आम्ही ओके करतो, तरी पण आता खणून जाणार, परत परत हे बनवायला पाहिजे.
हा, मग हे प- पाणी आणायला की तुम्ही तीर्थक्षेत्र बंद ठेवलं असेल हा?
नाही नाही, पाणी इथं चालूच असतं, पण काय माहितीये सगळे धार्मिक लोक चांगले येत नाही, दारू दारू पिऊन पिऊन सगळे येतात, म्हणून जास्त.
हा हा.
पेंडसे भटजींनी मरणापूर्वी लोकांना मंदिरासमोर एक जागा दाखवली आणि सांगितले की मला हिंदू संस्कृतीप्रमाणे इथे दहन करा आणि माझी समाधी अशा ठिकाणी बांधा की या गंगेचं पाणी माझ्यावरून जाईल. आणि इथे आज पण ती समाधी आहे आणि ज्यावेळी खूप पाऊस होतो त्यावेळी त्यांच्या समाधीवरून पाणी जाते.
नाइनटीन थर्टी एट में इधर के एक रहने वाले भटजी थे, तो पूजा करने वाले, तो उनको दृष्टांत हुआ, कांडल लेकर के एक बच्चे थे, उनका दृष्टांत हुआ उनको कि यहाँ पे आम्बोली के ईस्ट में स्वयंभू का एक मंदिर है, मतलब पिंड वगैरह है, उधर जाओ और उसकी सेवा करो, ऐसा उनको बताया गया. तब वो दृष्टांत हुआ उनको सपने में, तो उधर इधर आए, उन्होंने ढूंढा तो तब इधर पत्थर थे, पत्थर और वो नीचे पिंड थी मंदिर में, तो उन्होंने हाँ नीचे नीचे, और उन्होंने तब एक पूर, हाँ पूरा जंगल था, तो उन्होंने एक झाड़ियाँ सब काट दी और छोटा सा रास्ता बनाया आने के लिए मंदिर में. और उसके बाद उन्होंने थर्टी एट साल इधर पूजा की, सेवा की मंदिर की. और उसके बाद उन्होंने समाधि ली उधर, उधर जो उनकी समाधि है. और उन्होंने बताया कि हाँ ये उधर उनका और उसी का पुजारी का. और उन्होंने क्या बताया कि ऐसी जगह मेरी समाधि बनाओ कि ये मंदिर का जो पानी है वो मेरी समाधि के ऊपर से चला जाए. इसके लिए जब बहुत बारिश होती है तो उधर से गुफा है साइड में, गुफा से पानी आता है इधर और समाधि के ऊपर से जाता है. और फिर दो हज़ार छह में फिर दो हज़ार छह में इस मंदिर का पूरा डेवलपमेंट हुआ गवर्नमेंट ने. और उसके बाद
ഇതിന്റെ പ്രത്യേകത എന്താ?
गवर्नमेंट ने फिर डेवलपमेंट किया और ये मंदिर किया.
ചോദിക്കാം.
पहले से नहीं था, अभी अठारह अठारह साल हो गए इस मंदिर में.
പറഞ്ഞോ.
हाँ, ऐसा ही स्प्रे है मंदिर.
तो ये पानी किधर जाते हैं?
Thank you भैया. ये पानी पंचगंगा करके एक नदी है, उसमें उधर जाके समझ. इधर से अभी एक अ, रामतीर्थ करके एक अ, नीचे अ, जिधर राम आए थे, उनका उधर मंदिर है.
हम्म अच्छा, उधर से पास हो जाता है.
हाँ, उधर पानी जाता है, उधर उसका जो साइज है वो बड़ा हो जाता है नदी का.
हम्म.
उसके बाद वो गडिंगलज करके, संकेश्वर करके, पंचगंगा करके जो नदी है उसमें जाके समा जाता है.
समुद्र में, समुद्र में, समुद्र में.
हाँ, समुद्र में, उसके बाद समुद्र में जाता
इसमें लेना है तो क्या है तुम्हारे विश्वास क्या है इसमें लेना है तो?
है. नहीं है, लोग आते हैं बाहर बाहर से, दूर से, जैसे आप आए हो.
ओके भाई, thank you. क्या नाम है आपका?
सूरज.
Suraj, thank you.
मित्रांनो, Hiranyakeshi जे मंदिर आहे ते संपूर्ण आपण आता बघितलंय आणि संपूर्ण माहिती जी जाणून घेतलेली आहे. आणि पावसाळ्यात जर तुम्ही प्लॅन करत असाल तर नक्की हिरण्यकेशीच्या मंदिराला या. श्रावण महिना पण चालू आहे. आणि अं, चला तर मित्रांनो, व्हिडिओला इथं थांबूया आणि आपल्या Clay and Culture YouTube YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ.